सुप्रसिद्ध अभिनेते रितेश देशमुख यांची सातारच्या शिवाजी संग्रहालयास भेट. सातारा येथील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथे शिवशस्त्र शौर्यगाथा अंतर्गत शिवकालीन वाघनख प्रदर्शन पाहण्याकरता प्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख यांनी संग्रहालयास भेट दिली. यावेळी संग्रहालयातील प्रदर्शन व्यवस्था, ऐतिहासिक वाघनख, शस्त्र, जुनी नाणी, तख्त दालन, सोन्या चांदीच्या मुद्रा पाहून अभिनेता रितेश देशमुख यांनी समाधान व्यक्त केले. तसेच संग्रहालयातील ऐतिहासिक वास्तू पाहिल्यावर अशा प्रकारे आपला इतिहास लोकांनी जपणे आवश्यक आहे, असे मत व्यक्त करून शिवपराक्रमावर चित्रपट काढला पाहिजे अशी अपेक्षाही रितेश देशमुख यांनी यावेळी व्यक्त केली. संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे आणि पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय मुंबई यांनी प्रकाशित केलेले शिवशस्त्र शौर्यगाथा हे पुस्तक अभिनेता रितेश देशमुख यांना भेट भेट दिले. यावेळी देशमुख यांनी ऐतिहासिक वस्तू जतन केल्याबाबत संचालक, पुरातत्व विभाग मुंबई व संग्रहालयाचे आभार मानले.